नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सध्या मृगबहार विक्रीची जे घाई चालली आहे शेतकऱ्यांची, व्यापारी बंधू फिरत आहे आणि मागणी करत आहे आपापल्या रेटनुसार, त्यांना ज्या भाव पटतो त्याच्यानुसार. पण जर जे तुम्ही आता आता ज्याचे साईज बघताय आणि कलर, कवडी किंवा हिरवेपणा फळांचा, झाडांचा, तर याच्यानुसार शक्यतोवर खूप घाई करणं चुकीचं आहे. खूप घाई करू नका. माल तर काय उद्या काढायला आहे नाही, माल निघणार आहे एक महिन्यानी, सुरुवात होणार आहे 1 ते 1.5 महिन्यांनी. आणि 1-1.5 महिन्यांनी जर सुरुवात होणार आहे तर त्यावेळेस बघू ना काय रेट राहतो, काय उगता भाव जातो. आणि आजच त्याला विकून परत बसायचं की एवढ्याने गेला असता, तेवढ्याने गेला असता, हा पाहुणा म्हणतोय, तो पाहुणा म्हणतोय, परत दुसरा व्यापारी येतोय, मी एवढ्यात घेतला असता, तेवढ्यात घेतला असता, हे कवर ऐकत बसायचं. थोडं शांत घ्या आणि आपला माल जसा तयार होईल त्या पद्धतीने रेट ठरवा, बाग विका आणि स्लोमध्ये बाग विका. असं काही घाई करू नका. घाई करून काय ते व्यापारी उद्याच्या उद्या माल तुमचा हार्वेस्ट करणार नाही आहे. त्यामुळं त्यांचं काम आहे पाहणं, फिरणं आणि आपलं काम आहे माल दाखवणे. त्यामुळं अशा प्रकारचा जर माल असेल, माल गळत नसेल, त्याच्यानंतर जास्त कवडी पडत नसेल, तर विकायची घाई करू नका.